नमस्कार मंडळी, तर येत्या सोमवारी आहे संकष्टी चतुर्थी. तर गणपतीचा आशीर्वाद हवा असेल तर नियमितपणे आपल्याला एक स्तोत्र हे म्हणायलाच पाहिजे. तर येत्या संकष्टी चतुर्थीपासून सुद्धा तुम्ही या स्तोत्र म्हणायला दररोज सुरुवात करू शकता किंवा नेहमी सुद्धा तुम्ही हे स्तोत्र म्हणू शकता. तर आपल्याला कोणतं स्तोत्र म्हणायचं आहे तर गणपती बाप्पाला आवडणारं सर्वात प्रिय असं स्तोत्र आहे ते म्हणजे संकटनाशक गणेश स्तोत्र. तर हे गणेश स्तोत्र मराठीमध्ये सुद्धा आहे. ज्यांना जमत नाही संस्कृत वाचायला तर ते अनुवादित मराठी स्तोत्र सुद्धा म्हणू शकतात. हे इतकं सोपं आणि म्हणजे इतकं छोटं स्तोत्र आहे की अर्ध्या मिनिटात सुद्धा तुमचं वाचून होऊ शकतं. ह्याच्यामध्ये फक्त गणपतीची 12 नावं दिलेली आहेत आणि खूप सुंदर असं हे नारदांनी रचलेलं स्तोत्र आहे. तर हे स्तोत्र तुम्ही दररोज सुद्धा वाचू शकता किंवा गणेश चतुर्थी असते जी आपली भाद्रपदमध्ये, तेव्हा सुद्धा 11 दिवस तुम्ही अनुष्ठान करू शकता, संकल्प करू शकता की मी हे दररोज 51 वेळा वाचेन किंवा 108 वेळा ह्याचं पठण करेन. किंवा तुम्ही दर महिन्याला जी संकष्ट चतुर्थी येते तेव्हा सुद्धा याचं अनुष्ठान करू शकता की मला हे 108 वेळा म्हणायचं आहे. तर अगदी छोटंसं असं हे स्तोत्र आहे, पण ह्याचे लाभ हे खूप आहेत. आम्हाला हे स्तोत्र शाळेमध्ये म्हणजे आम्ही मला वाटतं पहिली दुसरीत असू तेव्हा आम्हाला हे पाठ करून घेतलेलं होतं आमच्याकडून आणि तेव्हापासून मला हे पाठ आहे स्तोत्र. शाळेमध्ये आम्हाला तेव्हा गीताई, रामरक्षा, गणेश स्तोत्र, अथर्वशीर्ष, तर ह्या सगळ्या गोष्टी आमच्याकडे पाठ करून घेतल्या जात. रामरक्षा ह्या सगळ्या गोष्टींना तेव्हा मुखोद्गत होत्या. पण आता कालांतराने या गोष्टी मुलांना शिकवल्या जात नाहीत आणि त्यामुळे त्यांना त्या गोष्टी येत नाहीत. पण आपण आपल्या मुलांना ही गोष्ट शिकवू शकतो, कारण हे विद्येसाठी सुद्धा हे स्तोत्र खरंच खूप छान आहे. ह्याच्यामध्ये बघा आपल्याला विद्यार्थ्याला मिळे विद्या असं म्हटलेलं आहे, म्हणजे ज्यांना विद्यार्थी सुद्धा हे या स्तोत्राचं पठण करू शकतात आणि त्यांना खूप छान असे त्याचे फायदे बघा मिळतील. जर त्यांनी रोज ह्याचं पठण केलं तर त्यांना खरंच याचा खूप फायदा होईल आणि ह्याचे अनेक फायदे आहेत. याचा पुत्रा त्याला मिळे पुत्र, म्हणजे ज्यांना संततीची अपेक्षा आहे ते सुद्धा ह्याचा अनुष्ठान संकल्प करून हे नेहमी वाचू शकतात. आणि काहीही आपल्यावरती संकट येत आहेत किंवा तुम्हाला असं वाटतं आपल्या आयुष्यात प्रॉब्लेम आहेत, तर हे संकटनाशक असं स्तोत्र आहे. त्याच्यामुळे आपण हे नेहमी म्हटल्यामुळे आपल्यावरती येणारी सर्व संकटं म्हणा किंवा आपल्या आयुष्यातील जे प्रॉब्लेम असतील ते दूर व्हायला खरंच खूप मदत होते. आणि ह्याच्यामध्ये हे दररोज वाचल्याने आपल्याला खूप सकारात्मक असे बदल पाहायला मिळतात.
गणपतीचा जर तुम्हाला खरंच असं वाटत असेल की आपल्यावरती आशीर्वाद हा कायम राहावा, आपल्याला असलेली सर्व दुःख ही सर्व संपावीत, बिघडलेली आपली कामं ही व्हावीत, तर तुम्ही दररोज काही करू शकत नसाल तर हे स्तोत्र नियमितपणे दर मंगळवारी म्हणा, येणाऱ्या दर महिन्याच्या संकष्टीला म्हणा, काही लोक हे फक्त बुधवारी सुद्धा म्हणतात, तर तुम्ही बुधवारी सुद्धा ह्याचं वाचन पठण हे करू शकता. तुम्ही 11 वेळा करा, जर तुमच्याकडे वेळ नसेल तर 11 वेळा ह्याचं तुम्ही वाचन करू शकता. तर हे स्तोत्र वाचण्यापूर्वी तुम्हाला काही छोट्या गोष्टी करायच्या आहेत, जसं की आपल्याला गणपती बाप्पाची छान अशी पूजा करून घ्यायची आहे, जसं आपण प्रत्येक संकष्टीला करतो तसंच. तर सुंदर असा तुम्ही गणपती बाप्पांना सर्वप्रथम 11 वेळा जलाने अभिषेक करून घ्या आणि त्याच्यानंतर पंचामृताने अभिषेक करून घ्या. या तुमच्याकडे दूध असेल तर त्याने करा, काहीच नसेल तर फक्त शुद्ध जलाने अभिषेक करून घेतला तरी चालेल. तर पहिल्यांदा तुम्ही जेव्हा 11 वेळा ओम गम गणपते नमः असं म्हणत जलाने अभिषेक करून घ्या 11 वेळा आणि त्याच्यानंतर पंचामृताने तुम्ही ओम गम गणपते नमः असं म्हणत 11 वेळा पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा शुद्ध जलाने अभिषेक करून मूर्ती छान अशी स्वच्छ करून घ्यायची आहे आणि त्यानंतर ती मूर्ती स्वच्छ केलेली मूर्ती आपल्याला देवाऱ्यामध्ये ठेवायची आहे. आणि त्याच्यानंतर बाप्पाला आपण सिंदूर म्हणजे शेंदूर आणि त्याच्यानंतर आपण बाप्पाला केशरी रंगाचा जो शेंदूर असतो किंवा तुमच्याकडे चंदन असेल तर ते अर्पण करा. तुपाचा छान असा दिवा लावून घ्या. बाप्पाला फुलं दुर्वा वाहा ज्या बाप्पाला अत्यंत प्रिय आहेत. लाल रंगाचं तुमच्याकडे जे कोणतंही फूल असेल, जास्वंद मिळालं तर अतिउत्तम, नाही मिळालं तर गुलाब वाहा. लाल रंगाचं जे कोणतं तुमच्याकडे फूल असेल ते वाहा किंवा कोणतंही तुम्ही सुवासिक फूल सुद्धा बाप्पाला वाहू शकता. जसं चाफ्याचं फूल सुद्धा बाप्पाला आवडतं, कण्हेरीचं तुम्हाला मिळालं तर ते वाहा. जे कोणतीही सुवासिक फुलं असतील ती तुम्ही बाप्पाला ही वाहू शकता. त्याच्यानंतर तुम्ही अक्षता वाहून घ्या बाप्पाला आणि जो तुमच्याकडे घरी गेलेला असेल नैवेद्य, काहीच नसेल तर तुम्ही फळं अर्पण करा, पंचामृत ठेवलं तरी सुद्धा चालेल किंवा दूध साखर सुद्धा बाप्पाला तुम्ही नैवेद्य म्हणून अर्पण केला तरी सुद्धा चालू शकतो. आणि जर संकष्टीच्या दिवसापासून तुम्ही हे अनुष्ठान करत असाल तर तुम्ही बाप्पाला हे 11 किंवा 21, 5 तुमच्या यथाशक्ती तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही मोदक सुद्धा अर्पण करू शकता किंवा लाडू अर्पण केले तरी सुद्धा हे चालू शकतं. तर आपल्या मनात गणपती बाप्पाचं सर्वप्रथम स्मरण करून घ्यायचं आहे, चिंतन करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे स्तोत्र तुम्हाला वाचायला सुरुवात करायची आहे. तर तुम्ही दर मंगळवारी गणपतीला हा दिवस समर्पित आहे तर त्या दिवशी सुद्धा तुम्ही हे ह्याची पूजा करून, बाप्पाची पूजा करून दर मंगळवारी सुद्धा 11 वेळा किंवा 21 वेळा, 108 वेळा, 51 वेळा तुम्हाला जसं जमेल तसं गणपती बाप्पाचं हे स्तोत्र म्हणू शकता. काही लोक बुधवारी सुद्धा हे इच्छापूर्तीसाठी करतात, त्यामुळे तेव्हा सुद्धा तुम्हाला जो दिवस योग्य वाटेल त्या दिवशी तुम्ही हे करू शकता. असं मानलं जातं की गणपती आपल्याला शुभ फळ देणारी अशी ही देवता आहे. त्यामुळे मान्यता आहे की प्रत्येक मंगळवारी किंवा बुधवारी श्रद्धेने गणपतीची पूजा केल्यास घरातील नकारात्मकता ही दूर होते आणि घरामध्ये आपल्या सर्वत्र सकारात्मकता म्हणा किंवा शुभ गोष्टी यांचा संचार होतो. या व्यतिरिक्त आपल्या कुंडलीमध्ये जर बुधाची स्थिती मजबूत करायची आहे तर तुम्ही ह्या बुधवारी हा उपाय करू शकता. म्हणजे तुमच्यावरती गणपती बाप्पाची कृपा होईल आणि तुमच्या आयुष्यातील सर्व त्रास हे नष्ट होतील आणि तुमच्या सर्व मनोकामना या पूर्ण होतील. जर तुम्हाला सुद्धा गणपती बाप्पाचा आशीर्वाद हवा असेल तर त्यांना हे अत्यंत प्रिय असलेलं स्तोत्र तुम्ही नक्की म्हणा आणि त्याचे फायदे तुम्हाला काही दिवसात, काही महिन्यांमध्येच पाहायला मिळतील. अनेक जण हे गणपती बाप्पाच्या स्तोत्राचं अनुष्ठान हे 11 किंवा 21 दिवस असं सुद्धा करतात. म्हणजे तुम्ही 11 मंगळवार किंवा 11 बुधवार असं त्याचं अनुष्ठान सुद्धा करू शकता किंवा तुम्ही 11 किंवा 21 सलग 21 दिवस या स्तोत्राचं पठण सुद्धा करण्याचा संकल्प हा करू शकता. पहिल्याच दिवशी गणपती बाप्पाची आपण छान अशी पूजा करायची आहे आणि मनातली आपली इच्छा ही बाप्पासमोर प्रगट करून त्यांना विनंती करायची आहे आणि त्यानंतर स्तोत्राचे पठण करायला सुरुवात करायची आहे. लक्षात ठेवा की तुम्हाला जे काही तुम्ही जे व्रत केलं आहे ते तुम्ही जो संकल्प केला आहे तो तुम्हाला पूर्ण हा नक्की करायचा आहे, अन्यथा तुम्हाला मग त्याचे दुष्परिणाम पाहायला मिळतील. म्हणजे उगीचच तुम्ही म्हणाला की मी 11 दिवस करणार आहे आणि मग तुम्ही केलं नाही, कंटाळा केला, असं करू नका. तर काही लोक हे गणेश उत्सवामध्ये सुद्धा ह्या स्तोत्राचा संकल्प करतात. तर गणेश उत्सवाच्या दिवसामध्ये काही लोक हे पूर्ण 11 दिवस ह्याचं अनुष्ठान करतात, त्याचा संकल्प करून 108 वेळा किंवा 51 वेळा ह्या गणपती स्तोत्राचे पठण करतात. तर काही लोक सलग 40 दिवस पूर्ण भक्तिभावाने याचे पठण करतात. जर तुम्ही असं जर भक्तिभावाने ह्या स्तोत्राचं पठण केलं तर सर्वात मोठे त्रास सुद्धा तुमच्या आयुष्यातील हे टळू शकतील. पूजेच्या वेळी फक्त तुम्हाला देवासमोर दिवा लावून घ्यायचा आहे, बाप्पाला दुर्वा अर्पण करून घ्यायच्या आहेत. पण एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, तुम्ही सगळं करताय पण तुमच्या मनामध्ये जर भाव नाही आहे किंवा विश्वासच नाही आहे तर तुम्ही जे काही करता आहे त्याला काहीच अर्थ नाही. म्हणून तुम्ही कोणत्याही कार्याच्या सिद्धीसाठी सर्वात पहिले तुमच्या मनामध्ये अत्यंत विश्वास असणं हे खूप आवश्यक आहे. कारण विश्वास जर नसेल तर काहीच म्हणजे त्याचा उपयोग होत नाही आणि त्याच्यामुळे काही होऊ शकत नाही. जर तुम्ही रोज त्याचे पठण करत असाल तर तुम्हाला अधिक लाभ मिळतील. अगदी मनोभावे करा आणि बघा, गणपती हा सुखकर्ता आहे आणि दुःख हरता आहे.
त्याच्यामुळे तुम्ही मनापासून मनोभावे जर बाप्पाची पूजा केली तर आपल्यावरती बाप्पाचा आशीर्वाद हा आपल्या कायम पाठीशी राहतो आणि बाप्पाची पूजा ही नियमितपणे केल्याने ते सर्व त्रास आपल्या आयुष्यातील दूर होतात आणि आपले जीवन हे बाप्पा आनंदी करतात. तर ही छोटीशी माहिती मला तुम्हाला द्यायची होती. तर येत्या संकष्टी चतुर्थीपासून तुम्ही हे गणपती स्तोत्र म्हणायला दररोज सुरुवात करा आणि बघा, तुम्हाला खूप निश्चितच चांगली फळ हे पाहायला मिळेल. तर आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली ही कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. जय गणेश.